हे बघा, या ना आपल्या झाडाच्या निघालेल्या आहेत, चांगल्यापैकी नितरून गेला. तर हे बघा, हे बी आहे ना असे लावतो. चल उठ, पाणी टाकू तुझ्या अंगावरती. हा उठणार नाही. भरायचं मला वाटलं पूर्ण भरायचं.
पूर्ण भरायला माती.
परातभर होता बघा, आणि आत्ता बघा शिकत शिकत चाललेले. हे लावायचं ना फ्रेश, ते बोलली ना तुला मी, ते हे लाव म्हणून.
की कशा पद्धतीने
आता ते इकडनंच जा आणि त्याच्या बाबाकडे पॅकेट तर फोडून दे, बाबा लावेल मग. आला लाडला,
तो मला सांगतोय फिर म्हणून, तो दुसरा आला लगेच.
दुसरा आला त्याला. तो स्पॅट्युला कुठं ठेवला? कुठे गेलेला रे? पाणी पिवायला. बघ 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 बघ, पेटलंय ना चूल.
विजली कधीची
ही बघा, इतकी फुलं निघालेत पारिजातकाची.
बारकी विजली ती संपला जळून खाक झाली ती.
ह्याला जरा मला हे करून दे, होल पाडून दे, म्हणजे बिया घेऊन नंतर लावून टाकते आता.
काय
ते लावतो शेण पण आहे टाकायला, माती लागेल ना. डब्याला होल पाडतोय, आम्हाला त्यात झाड लावायचंय. दुसरं आमच्याकडे काय आहे नाही, त्याच्यामुळे म्हटलं हाच घेऊया आता. हां, आता ते कुणाला तेव्हा माती आणायला गेले ना, ते पण दोघं जण त्यांच्या मागे गेले, नुसते त्यांच्या मागे मागे सकाळच्या टायमाला असतात ते. तर आता ही बघा, तुम्हाला मी दाखवते पारिजातकाच्या बिया. ह्या ना आपल्या झाडाच्या निघालेल्या आहेत, म्हणजे ह्या एकत्र अशा जॉईन होत्या, अशा होत्या.
अशी असते बिया. त्यातली ह्यातली ना एक पडली, ते आपोआप आहे ना मी तोडल्यानंतर आहे ना तशा दोन अशा होतात त्या. आता हे ना मी लावणार आहे त्या डब्यामध्ये, म्हटलं बघूया झाड होईल का असं. असं म्हणतात की बियांपासून पण झाड बनतं ना, म्हटलं प्रयोग करून बघूया असं. त्याच्यामुळे म्हटलं लावायचं. ह्याच्या ना आतमध्ये बीज असतं, पण लावतेवेळी असे डायरेक्ट लावायचे असं. अगोदर हिरव्या असतात त्या, त्या झाडावरतीच त्या बिया ना सुकवल्या आणि त्यानंतर मग मी ह्या ना काढून घेतलेल्या आहेत. पारिजात कसा मला आवडतो ना खूप, त्याच्यामुळे म्हटलं जर का रोप तयार झालं तर म्हटलं चांगली गोष्ट आहे, आपल्याला लावता येईल मग असं. पुन्हा या डब्यामध्ये माती घेतली, शेण टाकले, राख पण टाकले.
नाही
इथंच घे, इथे ओलं झालं तर चालेल.
ठेव,
अगोदर जरा
ओलं झालं तर चालेल, पण ते
बरं, मी भिजली, मी भिजली. हां बस,
माती जाणार नाही, पाणी थांबणार.
पाणी हां गळते का मला अजून टाक.
पाणी गेलंच पाहिजे. अजून गेलं कुठे आहे पाणी त्यात?
पूर्ण भिजू दे आधी. म्हणजे पाणी गळायला सुरुवात झाली, म्हणजे माती पूर्ण अशी ओली झालेली आहे.
जोपर्यंत त्या दगडी बिगडी ओळ्या होत नाही तोपर्यंत माती पाणी कसं नाही.
पाणी चांगल्यापैकी नितरून गेलं. आता ही बघा, ही बी आहे ना असे लावतो
बस वर ठेव.
वरचे वर ना,
हां, वरचे वरच ठेव, बिया दिसतील असे. त्याच्यातून कोंब आलेला माहिती पडलं पाहिजे आपल्याला.
थोडीशी माती घालते ना वरती.
काय जरूरत ना, आधी थोडे दिवस माती घालायची, नंतर माती घाल.
चला आता रोजच्या रोज बघ.
कोंब फुटायला लागला ना मग माती नको, जरूरत नाही.
आता वरून पाणी घालू का? नको ना, माती ओली आता.
सगळी माती तर भिजवली
चला आता बघू कधी आता येते ते, आल्यावर तुम्हाला दाखवीन मग.
पूर्णपणे.
हां चला चला, चल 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 चल. धावले दोघं जण, त्यांना वाटलं मी कुठे जाते आणि कुठे नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर भरपूर अशी कामं सकाळी सकाळी करून झालेली आहेत, जे आपली रोजचे असतात. आणि आता ही बघा, ही बादली घेतलेली आहे, ह्यात ना सगळं बघा कांद्याच्या साली बिली जे काही असतं ना ते सगळं मी असं जमा करून ठेवते, पाणी घालते आणि मग रोज आपलं हे जे संत्र्याचं झाड आहे ते लावलेलं त्याला घालते. आणि म्हणजे अलटून पलटून सगळं असतं. तर आता म्हटलं हे आधी करून घेते आणि नंतरला आपल्याला आज नारळांना माती घालायची. ते बघा कुणालच्या बाबांनी सुरुवात केली काम करायला. माती म्हणजे वाळू घालायचे. त्यांना म्हटलं तुम्ही सुरुवात करा, मी म्हटलं आले तोपर्यंत. आणि आज वार आहे सोमवार, तर सोमवार असल्यामुळे आज लाईटसुद्धा जाईल. बघू आता किती वाजता जाते, एक 10च्या आसपास जाते लाईट. त्याच्या आधी सगळं करायचं आहे. म्हणजे कधी कधी लवकर पण जाते, काही सांगू शकत नाही टायमिंग फिक्स असा. तर बागेतली जी थोडीफार कामं आहेत ना ते करूया, आणि जर का नंतर लाईट गेली मग सगळं नंतरला स्टॉप होऊन जाईल, मग शूटिंग करायचं, मग पुढचं काही करू शकत नाही. मग पण जितकं शक्य होईल तितकं आता करून घेते. ते बघा सुरुवात केली. इथे ना वाळू आहे आपली, द्या त्याला भरून. तो बघ तो शेरू जाऊन बसला त्याच्यामध्ये. काका आलेत आमचे सकाळी सकाळी दूध घेऊन. किती आणलं काका दूध? हां हां, बाटल्या घेऊन जावा. ए या इकडे वाघ्या. आज नारळांना जरा माती घालतोय. माती म्हणजे वाळू घालतोय, माती नाही. हा बघा, हा जाऊन बसलाय वाळूमध्ये. तर शेरू उठ, चल तो उठ, लागेल तुला फावडा. जे का थंडावाला बसलास. भरपूर अशी वाळू आहे उरलेली, त्यात थोडीशी माती पण मला वाटतं मिक्स झाले वाटतं. आणि साईडला ह्या गोण्या बिण्या लावलेल्या त्या सगळ्या उन्हाने फाटलेल्या आहेत. तर म्हटलं ते वेस्ट होण्यापेक्षा आपल्या नारळाच्या झाडांना म्हटलं घातलेली बरी. ए चल उठ, चल चल उठ, चल उठ. पाणी टाकू तुझ्या अंगावरती. हा उठणार नाही. हे पण नाकाला माती लावून घेतला नाही. ए बबड्या, शी माती नको खाऊ. उठ चल, चल उठ, चल दे आता भरून. तिथं आहे ना
खाऊ वाटतं का ते बोललं?
अगं इथे असं उंच भरायला लागला, बरोबर सगळं भरायचं. चिकन शिजलं, काम करून झालं. आता जरा चहा पितो.
अजून नाही लाईट जाणार.
जाईल लाईट. पाणी तापलंय आता आंघोळीचं.
किती तारीख आहे?
आणि वाघ्या शेरूचं चिकन बघा ते गरम करून ठेवले. खूप असं गरम आहे ना, म्हणून जरा झाकण काढून ठेवले. दोघंजण बसलेत, त्यांना आता भूक लागली. हे बघा पायांना थारा नाही अजिबात. काय नुसते उड्या मारतायत नाही काय. शेरू भूक लागली? ए शेरू भूक लागली ना, थांब जरा चहा पिते मग देते हा खायला. चला झाडं आपली मस्त आलेत ना आता पण. एक झाड राहिलं तरी पण. तर इथं देवपूजा चालू आहे. कुणालने बघा देवपूजा करून घेतलं नाही. हां ते ठेवतेच आहे मी. आता किचन थोडंसं आवरते. इथे दूध ठेवलं आहे गरम करत. आता नाश्ता बनवते. पहिला ही थोडीशी भांडी लावून घेते अगोदर.
तर बाहेर तर सगळं झालं आहे, आता थोडंसं किचनचं म्हणजे नाश्ता वगैरे करून झालं आहे. एक गोष्ट तुम्हाला दाखवते, ही बघा लाईट आलेली आहे आपल्याकडे. म्हणजे मगाशी लाईट गेली होती, अर्धा तास लाईट नव्हती. मला असं वाटलं आली आता, आता काही संध्याकाळपर्यंत लाईट येणार नाही, पण अर्ध्या तासाने लाईट आली, त्याच्यामुळे बरं आहे. आपलं किचनचं काम कसं पटकन आता ना होऊन जाईल. तर आता मी जेवण करायला घेतलं आहे. मगाशी आता कपडे वगैरे भिजवले, भांडी वगैरे होती ना नाश्त्याची वगैरे, ते घासून घेतली. आता दुपारच्या जेवणाची तयारी. आज ना भाजी नाही आहे आपल्याकडे काय, म्हणजे थोडी थोडी भाजी उरलेली आहे फ्रीजमध्ये, ती आता मी सगळी बाहेर काढून ठेवले. तर मिक्स भाजी करणार आहे मी. म्हणजे आज सोमवार, उद्या मंगळवार, म्हणजे उद्या बाजार आहे मंगळवारचा, उद्याला जाऊन सगळं आपल्याला आणावं लागेल. कुणाच्या बाबा आता बाहेर गेलेले आहेत. आज आमच्या इथे ग्रामसभा आहे पंचायतीमध्ये, म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये, तर मीटिंग आहे तिथे, त्याच्यामुळे ते आता गेलेले आहेत. त्यांना येईपर्यंत 1:30-2 वाजते. तोपर्यंत माझं किचनचं काम म्हणजे जेवणाचं होऊन जाईल. कुणालचं ऑफिस चालू झालेलं आहे, तो आता बसला आहे. म्हणजे 3 दिवसाच्या सुट्टीनंतर त्याचं ऑफिस आता चालू आहे, करतोय त्याचं काम <laughs> करतोय तो. तर आता तुम्हाला मी दाखवते पुदिना. तुम्हाला मी मला वाटतं काहीतरी 1 का 2 दिवसापूर्वी पुदिना बागेतला काढलेला ना, तो सुकवते वेळी दाखवला होता की कसा मी सुकवते. तर परातीमध्येच मी सुकत घालते आणि घरामध्येच, उन्हामध्ये नाही. उन्हामध्ये जर का सुकवला तर त्याचा वास असतो ना, सुगंध असतो ना पुदिन्याचा, तो उडून जातो. त्याच्यामुळे फक्त असाच फॅनवर जरी ठेवला तरी पण चालतो किंवा असाच ठेवला तरी पण चालतो. असा मी 2 वेळा सुकवला होता पुदिना आणि पहिल्यांदा सुकवलं पूर्ण थोडासा म्हणजे अर्धा वापरून झाला आहे. आता हा बघा किती झाला आहे तो. सुकवते वेळी असा पूर्ण असा परात भर होता आणि सुकवल्यानंतर केवढा झाला ते तुम्हाला मी दाखवते. आणि थोडंसं कडधान्य पण मला तर भिजवायचं आहे संध्याकाळसाठी आणि उद्यासाठी. संध्याकाळला कशी बटाट्याची भाजी होऊन जाईल, आहेत आपल्याकडे बटाटी, त्याच्यामुळे फारशी अशी चिंता नाही. पण उद्यासाठी काहीतरी कडधान्य तर भिजवते, म्हणजे मोड छान येतील. चला सगळ्यात आधी हा फोन जो आहे तो स्टँडमध्ये लावून घेते. हां, फोन स्टँडमध्ये लावला आहे. आणि एक गोष्ट मला अजून तुमच्याशी शेअर करावीशी वाटते, म्हणजे आता हल्लीच मी ना शॉर्ट व्हिडिओसुद्धा रेडी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे रोजचा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकतेच, मला जमायचं नाही, पण आता हल्ली शिकत शिकत चाललेलं आहे की कशा पद्धतीने शॉर्ट व्हिडिओ तयार करून आहे ना ते आता अपलोड करायचे. त्याच्यामुळे कुठेतरी प्रयत्न मी सुरू केलेला आहे. मला वाटतं कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते शेअर करते. तुम्ही शॉर्ट म्हणजे चॅनलवरती गेलात ना, शॉर्ट व्हिडिओचं ऑप्शन बघा असतं तिथे, त्यावर क्लिक केलात की जे काही शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत आत्ता हल्लीच, म्हणजे जुने पण तुम्हाला दिसतील, जुने बघा आणि आत्ताचे बघा, थोडंसं म्हणजे भरपूर असा फरक आहे त्याच्यामध्ये. तर बघा तुम्ही म्हणजे डेली रुटीनचं आहे, म्हणजे जे जसं मला जमेल त्या पद्धतीने मी शेअर करते. तुम्हाला कसे वाटतात ते पण जरा तुम्ही बघा आणि प्लीज मला सांगा. म्हणजे मला शिकायचं आहे, मला आवड आहे शॉर्ट व्हिडिओची. म्हणजे आपण जर जसे लॉंग व्हिडिओ करतोय त्या पद्धतीनेच म्हटलं शॉर्ट व्हिडिओ करायचा प्रयत्न करूया. तर चला आता पुदिना बघूया, दाखवते. आणि थोडंसं जेवणाचं पण आता बघते, मिक्स भाजी आहे, तुम्हाला आवडेल की नाही माहीत नाही आहे, बघू, तरी पण झटपट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
तर हा बघा, हा सुकलेला पुदिना परातभर होता बघा, आणि आत्ता बघा केवढंसं झालं आहे. आणि हा आपला आधीचा पुदिना आहे, तो आता मी साईडला करते, म्हणजे तो वर टाकायचा आणि हा जुना आहे तो भरते याच्यामध्ये. जेव्हा कधी मला गरज असेल ना तेव्हा मी वापरते हा, आणि भरपूर असा होता, आता बघा किती राहिलेला आहे तर त्याच्यामध्ये. ताकामध्ये, सरबतमध्ये, कशात पण आपण असा चुरायचा आणि टाकायचा, मस्त असा क्रश होतो छान असा. काय सुगंध बाप्पा येतो ह्या पुदिन्याचा, मस्त मन अगदी फ्रेश होऊन जातं, फ्रेश. आता हा जुना बघा वर टाकलाय, म्हणजे हा अगोदर वापरला जाईल. तर अशा प्रकारे एकही वस्तू बागेतली वाया घालून देत नाही मी, कारण शेवटी काही कष्ट पडलेत ना आपले. <laughs> अशा सगळ्या गोष्टी आहेत. हां, मस्त बघा, आता सुकला आहे तरी पण इतका सुंदर सुगंध येतोय ना, छान सुगंध पसरलेला आहे, सुकला आहे तरी पण. चला आता हे मस्त असं पॅक करून ठेवून देऊया. आणि आता इथे मी घेतलेली आहे ही मटकी, ही उद्यासाठी. त्यात थोडीशी बघा चवळी पण आहे. त्या वालीच्या शेंगा बागेतल्या निघाल्या होत्या ना सुकलेल्या काय काय, तर हे काढून आहे ना मटकीमध्येच मी मिक्स केलं. म्हटलं एवढं सगळं ठेवणार वेगळं परत, त्याच्यामुळे. आणि आता ही भिजत घालते, मग रात्री मग उपसायची भिजल्यानंतर. आणि आता ही बघा भाजी बघा थोडी थोडी उरलेली. ह्या मिरच्या, ह्या वालीच्या शेंगा आपल्या बागेतल्या काढलेल्या त्या एवढ्याशाच आहेत. त्यात एक बटाटा घेतलेला आणि हे बघा कोबी एवढीशी. कोबीची भाजी आमच्याकडे आवडतच नाही कोणाला, तर म्हणजे सलाडमध्ये वापरू आपण तो संपवला. टोमॅटो घेतला आणि हे कांदे. आता हे सगळं ना मी चिरून घेते. तर घरातली कधी बघा भाजी संपली ना की थोडी थोडी उरलेली असली की अशा पद्धतीने मग एक टायमाची भाजी की नाही होऊन जाते. तर तेलामध्ये आता मी राई टाकलेला आहे, हिंग, कढीपत्ता, परत कांदा, भरपूर असा लसूण टाकून आहे ना चांगलं असं लाल करून घेतलं. त्याच्यानंतर टोमॅटो आणि त्याच्यानंतर सर्व चिरलेल्या भाज्या, म्हणजे ज्या घरामध्ये होत्या त्या सगळ्या मी घातलेल्या आहेत. थोड्या थोड्या करून छान अशी म्हणजे भरपूर अशी भाजी तरी पण झाली होती. त्यात नंतर तिखट मसाले, म्हणजे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला. आज माझ्याकडे की नाही कोथिंबीर पण संपली होती. तर काय केलं, मी बागेत गेले आणि शेवग्याचा आपला पाला आहे ना तो मी थोडासा तोडून आणला आणि कोथिंबीरीच्या जागी शेवग्याचा पाला की नाही वापरलेला आहे. कोथिंबीर आपल्याला लावायची बागेमध्ये, पण चाललंय जरा सध्या थोडंसं जरा काम आपलं बागेमध्ये ना चालू आहे. जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने मग ना आपल्याला ते पण करायचं आहे. परत जी काही भाजी वगैरे लावलेली आहे, टोमॅटो वगैरे, त्याला खत पाणी ते पण सगळं करायचं बाकी आहे. तर हळूहळू सगळ्या गोष्टी कशा होतीलच. तर इथे बघा मस्त असा जो मसाला जो आहे कांदा टोमॅटोचा, तो छान असा बघा परतून झाला आहे, तेल सुटलं आहे आणि त्याच्यानंतर ती चिरलेली भाजी घातली आणि बघा थोडासा वरती शेवग्याचा पाला घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. आणि ही जी जी भाजी आहे ना ती मी पहिल्यांदा कुकरमध्ये केली या. आपला बघा नवीन कुकर घेतला, छोट्यावाल्या कुकरमध्ये म्हटलं बघून म्हणजे करून बघूया आपण कशी होते काय. आणि फर्स्ट टाईमच मी असा कुकर वापरला आहे भाजीचा. आणि थोडंसं मी पाणी घातलं म्हणजे करपायला नको म्हणून. आणि त्याच्यानंतर झाकण लावलं आणि एक शिट्टी मोठ्या गॅसवरती ठेवलेली आहे आणि अजून 3 शिट्ट्या स्लो गॅसवरती करून घेतल्या. चला जेवण सगळं करून झालं आहे आणि भाजी पण आपली थंड झालेली आहे. बघूया कशी झाली ती. पहिल्यांदाच कुकरमध्ये बनवली अशी सुकी भाजी. म्हणजे नवीन कुकर आहे तर म्हटलं वापर करूया. बघा छान झाले. म्हणजे मला असं वाटत होतं का करपेल वगैरे का, पाणी कमी घातलं होतं ना, पण छान सुकी झालेली आहे भाजी बघा मस्त अशी. आणि ते बाकीचं सगळं पण मला झालेलं आहे, चपात्या वगैरे हे सगळं जेवण करून घेतलं आहे. आता कपडे लावलेत मशीनला स्पिन करायला आणि जेवण करता करता कपडे पण धुवून घेतले, 2 दिवसाचे झालेले आहेत, आता फक्त सुकवायचे. आणि मग थोडंसं किचन आवरायचं. कुणालचे बाबा अजून काय आले नाही आहेत, ते आल्यानंतर मग सगळेजण जेवणार आणि मग आपलं बाकीचं किचन क्लिनिंगचं काम हे झालं मग. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आले आले, ए चला घरात, चला जेवायला.